नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आमच्याकडे काही लाईन नाहीये भाऊ आज दिवसभर.
अहो कालपासून नाही सोनूश पप्पा.
हा, राती बी नव्हती आहे ना?
नाही.
तर ह्यो एक लाईट आहे चार्जिंगचा, त्याच्यामुळं थोडूसा उजेड आहे घरात. आणि मधी घंटाभर लाईट आलती, तर मग फोन वगैरे चार्जिंग करून घेतले आम्ही. हाय ना स्वामीनी?
आणि स्वामीनी आज थोडं बी झोपली नाही, दिवसभर जागी बरं, काहून तर आज फॅन नाहीये.
हा,
आता रात्री कसं होईल?
कसं होईन आता?
मला टेन्शन आलं.
पण आज आता रातची झोपन तर आपल्या झोपा होईन ना?
रात्री बी झोपी ती नाही, कोण तिला फॅन नाही ना, फॅनमुळे तर आता झोपली नाही ती.
हा, आणि आमच्याकडे चालू आहे पा पाऊस,
अजून पाऊस चालू आहे बाई,
दिवसभर पाऊस चालू आहे लगे आज. आणि एक ताई विचारत होती ते टँकर तुमचं आहे का, तर ते आमचं नाही, ते स्लॅब टाकायला पाणी लागत होतं ना, तर तवा आणलं होतं ते, तर ते आमच्या दरवाजा समोरच उभं आहे.
नाही बाई आमचं नाही ते. <laughs> काय पिलो हस ना समू हो बापले <laughs> ऐकते हो तुमचं.
एकदा हस ना. चाल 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 चाल
हस म्हणलं तर हसली पिल्लं तू.
चाल ना बाई, चाल आपण पावसातून हिंडून येऊ.
एवढं नाही ऐकायचं पप्पाच.
आपण गाणं म्हणू पावसात जाऊन. ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला छोटा, पावसा आला मोठा. ह्या दोघी काय करत्या मंडळी, एकमेकीकडे पाहत राहत्या. <laughs> समजा रात्री बी समजा ही जागी असली, रातभर एकमेकीकडे पाहत राहील.
नाही तस नाही झालं ते.
मग ह्या बा व्हिडिओत बी पहा ना तुम्ही आता, आता बी पहा, ती तिच्या मम्मीकडे पाहत राहती, मम्मी तिच्याकडे पाहत राहती.
रात्री काय झालं, सोनूच्या पप्पा सोनू माझ्याकडेच पाहते ती. आम्हाला रात्री बी तेच काम आहे, रात्री एकमेकीकडेच पाहत राहतो आम्ही, रातभर मांडी घालून.
तर चला मी चाललो माईकडे आता. तर पाऊस चालूच आहे पहा, कालच्या व्हिडिओत बी मी तुम्हाला दाखवला होता आणि आज बी.
दळण
मा तो दळण करणं झालंच नाही का?
नाही ना, लय खडे आहे त्याच्यात, तर मग उशीरच लागतो जरा दळण करायला.
करू लागू का मी तुला?
हा, चांगलं आहे, करू लागलं, पण मग आता तुपलं तुपलं काम अं, चालू आहे बाबा. आता दिसणार बी नाही अंधारात.
पाय खडे किती काढले मायना.
हा, लयच खडे आहे त्याच्यात, मग आता काय करा.
उद्या करा आता, राहू दे.
हा, राहू दे त्यात, उद्या करीन आता काही.
हा, झाड अर्ध तोडलं आपण, त्या दिवशी स्लॅब टाकला नाही तर ते मशीन लावलं होतं. तर मायचा चालू आहे स्वयंपाक. काय चालू आहे बाई भाजी?
ही मेथीची भाजी आहे, धुवून कलसाय टाकली.
अच्छा,
आणि तिखट वाटेल शेंगदाणे, मिरच्या, कोथिंबीर, लसूण.
हा चला तुम्हाला मायची जरशी रेसिपी दाखवतो आणि गप्पा बी होईन आपल्या, आहे ना?
हा
इकून लयच दुपट लागू राहिलं.
हा, इकडून.
पैसे वारतच आहे ना.
याच्यामध्ये तेल टाकलं मायना, लसूण टाकला
आणि भाजी टाकली. आता तिखट टाकायचं म्हणलं.
हा मी आज बाजारातून दहा रुपयाची एक जुडी आणली होती मा.
एवढीच भाजी निघली.
कवळी होती पण कवळीच चांगली लागती ना, लय निब्बर कुठं चव लागती.
हा नाही आता ये तिखट टाकते पा.
हा तेल टाकून लसूण टाकेले आणि नंतर भाजी टाकेली आहे ना.
हा
कलसून घेतली मायना.
भाजी कलसून घेतली. आता हे तिखट टाकू राहिले.
हा तिखटामध्ये शेंगदाणे, जिरं, लसूण, कोथंबीर.
लस लसूण, कोथंबीर सारं टाकलं.
कोथंबीर बी राहते का?
हा
हिरव्या भाजीला नाही टाकत ना कोणी.
असली तर टाकली, नसली तर मग नाही टाकीत.
आणि मा एक ताई काय म्हणत होती की मला बी स्वयंपाक येतो का म्हणे,
हा हा
मला जसं स्वयंपाक येतो का म्हणे, येतो का मला स्वयंपाक?
तुला नाही आहे स्वयंपाक?
नाही.
नाही
पोळ्या केल्या का तो?
नाही अजून.
मग पोळी करायच टायमाला मला बोलो, आज मी पोळी करून दाखवतो.
बर बर. हा हा हा
भाजी बी करून दाखवली असती बर का ताई, पण आता मायनं केली.
हा पहिला करीत होता तेव्हा तिकडे होता औरंगाबादला तर, पण आता नाही करीत आता.
मग तू कसं म्हणती मला येत नाही?
हा पण मग आता नाही करीत तर इसरत.
तर मी आज पोळी करून दाखवणार आहे मंडळी, आणि मै पोळी टम फुकती.
हा हा <laughs> आज पोळ्या करायच्या आता.
हा
तो आता भाजी
मी आज शेपू पालकाची जुडीच नाही आणली मा.
आणायची असती तिला काम येते.
अरे तुम्ही त्याच्यावरच दान का धरता? टाकलं चुनकी कर भाजी, टाकलं चुन चुनकी कर भाजी,
आपण मग भाजीला
बाकीचं सगळा भाजीपाला आणला मी.
हा नुसती भाजी राहिली आता एखाद्या बाहेर गेलं तर
हा आणि आणि आता ही भाजी सोनूच मम्मीला चालत नाही, मग तिच्यासाठी काय करू राहिली?
नाही. तीससाठी पारस दोडक.
केलं का?
हा तिचं बी तिखट वाटेल आणि हे दोडके आणले अजून केले नाही. आता ही भाजी उसतो हे दोडके चिरते.
पारस दोडकं म्हणजे गिलके, चोपडं दोडकं म्हणते याला.
हा चोपड कोणी पारस म्हणतं कोणी चोपड म्हणतं.
पारस कोण म्हणते माझे, ते आंघोळ करत नाही का?
त्याचं नाही त्याचं नावच आहे पारस दोडक.
अच्छा अच्छा.
हा
तर हिला एकदा चांगली उकळी फुटली की झाली भाजी आहे ना.
हा हा
चपात्या करायच टायमाला मला बोलू.
हा बलीन बलीन अजून पीठ भिजायचंय.
हा आणि हे बी तिखट मायना पाट्यावरच वाटलं.
हा पाट्यावरच वाटते मी रोज.
हा आणि मा सगळ्या तोय लेखी म्हणून राहिल्या की मायला लय काम नका लावू, तर काही मोठं काम नाही राहिलं आता.
हा हा आता घरचं घरचं करणंच लागतं.
नाही चार आठ दिवसच आहे ना.
हा
मी एकदा मक्काला कोमट्यात औषध टाकलं.
खत टाकलं की मग काम कमी पडतं, मग बाण बंद चालीच राहते.
हा हा मग काही नाही, मग तो हिसाबा नाही ना एवढं तेवढं काही नाही, लय लोड नाही देत आहे मायला.
हा
तोही लेखी येते बा कोण लवी.
मग आता त्याला दिसते मी काम करताना.
हा आणि कमेंट मध्ये म्हणते की आम्ही फक्त मायसाठी पाहतो, मायसाठी लाईक करतो.
हा हा
तर सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
हा
मायचं कामाचा लोड कमी होणार आहे आता चार दोन दिवसानं.
तर पीठ नाही ती मिलक अजून,
नाही ना अजून भिजायचं, आता भाज्या करते मग भिजते.
पीठ ती मिलक मी पोळी करून दाखवतो यायला.
हा
तर माय म्हणती ना की तुला पोळ्या येत नाही, तर मी पोळ्या म्हणजे चपात्या आहे ना, तर मी तुम्हाला चपात्या करून दाखवतो.
हा चपात्या.
ह्या असे दोन उंडे करून घेतले पात्रा, ह्या अशा वाट्या करून घेतल्या. आणि मग काय करायचं, याच्यात तेल टाकायचं. तेलच माय, हा ते असं कोतरून घ्यायचं, ती वाटीवर वाटी टाकायची आणि त्याचे काठ दाबून घ्यायचे.
हा तेलच आहे, तेलच आहे.
मायकून तेल थोडं शिल्लक पडलं. आता काय करायचं, याच्यात डुबून घ्यायची. हे टाकलं पीठ आणि आता याला लाटायचं. हे अशी फिरवत राहायची, काठ काठ लाटाची पापडावानी, आहे का नाही?
हा.
आ पात्रा आपली चपाती गोल गोल गिटिंग. दाखव सोन्या दाखव.
झाली आता ती.
झाली नाही ती अजून, नाही जाड झाली ना ती, लाटाची राहिली.
नाही
पीठ लावलं मी थोडस, याचं पीठ झटकून टाकतो, जेवढं निघाचं तेवढं निघून जाईल. काय झालं, तवाले तपेल होता त्याच्यामुळे तिला हे आलं.
थोडं आले पुढं.
हा लय तपेल होता तवा, त्याच्यामुळे तिला फोड आली.
आता मया परत मया परत
आणि याला असं भरपूर तेल लावायचं आणि अशी फिरवायची ती चांगली. आता ती फुगणार नाही जरा, बघू आता फुगती का काय होत. परत इकडून तेल लावायचं. ती फाटली म्हणून फुगली नाही, कारण तवाला तपेल होता तो जरा जमला नाही कार्यक्रम. जमली का मा?
जमली जमली.
हा फुगती बी लय ते भारी, पण ते कार्यक्रम काय झाला,
तवा तपेल होता म्हणून ते फोड तिला.
ती अशी फाटली बा इथं.
हा बायको
आणि ही इतकी खम्मक लागती खायला. का अशा चपात्या बी करत होतो मी, जाऊ बाहेर शिकायला होतो, राहायला होतो हाय ना.
औरंगाबादला तवा. हम्म.
संभाजीनगर म्हणते मग आत्याला, काय म्हणते, छत्रपती संभाजीनगर.
हा संभाजीनगर, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर,
छत्रपती नाही, छत्रपती.
छत्रपती छत्रपती संभाजीनगर.
हा हा हा. तर पा आपली चपाती कधी झाली.
चला, एक राहिली ना अजून, ती बी करतो मी.
पाणी येतोय आमच्याकडं.
लय पाणी चालू आहे, काय सांगा तुम्हाला,
आमचं जरा हे घर बी गळतंय. जुन जुनं घर आहे जुनं.
लय गळत ती. हम्म तर झाली आपली पोळी. माय म्हणती जर सर नाही ना, काही होत नाही.
तेल तेल लावायचं असतं ना मग
आता ही चपाती फुगली पाहिजे. मा मी एका साईडनं पसल्याशिवाय तेल लावत नाही.
असं आहे का? आणि मी आधी टाकायच्या आधीच लावते.
हा, आता तेल लावायचं.
हा. ही फुगाच्या मागे ही ही फुगाच्या मागे ही.
हम्म
फुगलीच.
ते पहा पोळी.
Look at my chapati, look at look at my chapati. बघा तर बघा, अशी चपाती येते मला. ते आपल्याला जाळाचा अंदाज येत नाही. गॅसवर मस्त व्यवस्थित कमी गॅस ठेवून बनवत असतो आपण. दाखवली कर जवळून.
हा हा परत दाखवतो एकदा, हे बघा.
दिस दिसली का त्याच्यात?
दिसली दिसली. तर चपाती जमली का नाही कमेंटमध्ये सांगा. चला धन्यवाद, बाय.